नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये लिपिक या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सर्वात अगोदर IBPS बँकेमार्फत 10,287 जागेची भरती निघालेली होती. याची अंतिम तारीख आहे 21 ऑगस्ट. तर आता IBPS नंतर SBI बँकेने पण आपली जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. आता आपण पाहणार आहोत याची एकूण किती जागा आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे, याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, State Bank of India recruitment of junior associate म्हणजे लिपिकच होते, पूर्ण जागा दिलेली आहे. टोटल जागा आहे 5180. ठीक आहे, तर आपल्याला या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या जागा पाहायच्या. तर महाराष्ट्राच्या एक ठिकाणी जागा आहे 476. लक्षात ठेवायच्या, चांगल्या जागा आहे महाराष्ट्रासाठी. 476 जागा या ठिकाणी दिलेली आहे महाराष्ट्रासाठीच. सोबत कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. SCच्या 47, STच्या 42, OBCच्या 27, EW 47, open category 213. आणि यामध्ये हँडिकॅप, माजी सैनिकवाले विद्यार्थी पण आपला अर्ज भरू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी वयोमान ठरवण्यात आलेली आहे तुमची 1 एप्रिल 2025नुसार 20 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. लक्षात ठेवायचं, 20 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक, SC STला 5 वर्ष अधिक आणि हँडिकॅप जे विद्यार्थी आहे त्यांना कॅटेगरीनुसार 10, 13, 15 वर्ष अधिक राहणार आहे. बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते ग्रॅज्युएशन, कोणत्याही शाखेतील पदवीधर. तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही आपला या ठिकाणी अर्ज भरू शकता. तसेच तुमचं अफेरी असेल तरी तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार आहे. पण तुम्हाला 31 डिसेंबर 2025च्या अगोदर फायनल इयर कंप्लीट करून देणे गरजेचं राहणार आहे. अफेअरवर तुम्ही अर्ज भरू शकता, पण 31 डिसेंबरपर्यंत तुमचा फायनल इयर पूर्ण होणे गरजेचं राहणार आहे. तर एक्झाम शुल्क बघा, ओपन, OBC आणि EWSला 750 रुपये आणि SC, ST, अपंग, माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन, OBC, EWSना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी पूर्व आणि मुख्य या एक्झामच्या आधारावर होणार आहे. पूर्वचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. तर इंग्लिश लँग्वेज 30 प्रश्न 30 मार्क्स, न्यूमरिकल ॲबिलिटी 35 प्रश्न 35 मार्क्स, रिजनिंग ॲबिलिटी 35 प्रश्न 35 मार्क्स. एका तासाचा तुमचा पेपर या ठिकाणी राहणार आहे आणि या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे पूर्व एक्झामला. आणि मेनचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. 190 प्रश्न, 200 मार्क्स आणि वेळ असणार आहे 2 तास 40 मिनिटाचा आणि यामध्ये पण तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्रासाठी एक्झाम सेंटर मिळणार आहे तुम्हाला अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, ठाणे, मुंबई, नवी मुंबई, MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Raigad, Sangli, Satara, Solapur या ठिकाणी तुम्हाला पूर्व एक्झामसाठी सेंटर दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात झालेली असून याची अंतिम तारीख असणार आहे 26 ऑगस्ट. 26 ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा तुम्हाला ऑनलाईनद्वारे भरू शकता. 26 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. तर पूर्व एक्झाम तुमची सप्टेंबर 2025मध्ये केव्हा पण होऊ शकते आणि मेन एक्झाम होणार आहे नोव्हेंबर 2025मध्ये.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवा, अर्ज भरायला सुरुवात झालेली असून 26 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. 26 ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर संपूर्ण PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि नोकरीशी प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.